रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या डांबराची खरेदी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. पुण्यामध्ये डांबर खरेदीची निविदा तसंच डांबराचा पुरवठा यामध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप होतोय. पुरवठादारांकडून डांबर न येताही त्यांना डिलिव्हरी पावत्या मिळत असल्यानं या व्यवहारावरती आता गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सविस्तर पाहूयात.
दोन वेगवेगळे इन्व्हॉइसेस, दोन वेगवेगळे डिलिव्हरी चलान, मात्र माल वाहतूक करणाऱ्या ट्रकचा क्रमांक आणि माल उतरवल्याचा कालावधी एकच. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आश्चर्य वाटेल पण पुण्यामध्ये हे घडलंय. पुणे महापालिकेला एका खासगी ठेकेदाराकडून डांबराचा पुरवठा होतो. हीच कंपनी पी डब्ल्यू डी म्हणजेच राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील डांबर पुरवते. पुणे महापालिका आणि पी डब्ल्यू डी या दोनही एकाच वेळी एकाच वाहनातून डांबर पुरवठा कसा शक्य आहे? उपलब्ध कागदपत्रांमधून ते स्पष्ट होते. इतकंच नाही तर पूर्वी महापालिका डांबर उत्पादकांकडून थेट डांबर खरेदी करायची, त्यावेळी त्यांना मागे सहा ते साडेसहा टक्के डिस्काउंट मिळायचा. आता मात्र ठेकेदाराचा गल्ला भरला जातोय. त्यामुळे या संपूर्ण डांबर खरेदी प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी निलेश निकम यांनी केली आहे.
ठेकेदार जो आहे हा एकतर पुणे महानगरपालिकेला फसवतोय किंवा पी डब्ल्यू डीला फसवतोय. त्यामुळं आम्ही ही जी संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. त्याबाबत एफ आय आर दाखल करावी, ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं. महानगरपालिकेचा आर्थिक तोटा होतोय आणि त्याचबरोबर महानगरपालिकेची फसवणूक होते किंवा राज्य सरकारची तरी फसवणूक होते.
चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महापालिकेनं दोन हजार तीनशे एक मेट्रिक टन डांबराची खरेदी केली आहे. वर्षाकाठी सुमारे तीस कोटींची डांबर खरेदी होते. मागील तीन वर्षांपासून ठेकेदारामार्फत डांबर खरेदी सुरू आहे. या संदर्भात तक्रार प्राप्त झाली असून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असं महापालिकेनं म्हटलंय.
आमच्याकडे येणारी प्रत्येक डांबराच्या गाडीचे नोंदली जाते, ती तिचे फोटो वगैरे सुद्धा सगळे काढले जातात आणि ते रेकॉर्ड आमच्याकडे सगळं असतं. तथापि त्यांच्याकडनं कागदपत्र मला मी त्यांच्याशी आता बोलून ती उपलब्ध करून घेतो कागदपत्र आणि याची मी आम्ही चौकशी करतो. इनफॅक्ट चालूही आहे बेसिक स्तरावर ती चौकशी आम्ही करतो आणि त्या चौकशीमध्ये जे काय आढळेल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई पुणे महानगरपालिकेमार्फत नक्की करण्यात येईल.
डांबर पुरवठा कमी होत असतानाही अधिकारी गप्प का हा प्रश्न उपस्थित होतोय. योग्य प्रमाणात डांबर न वापरल्याने रस्त्यांची अवस्था खराब होते, खड्डे वाढतात आणि देखभाल खर्चही वाढतो. मागील तीन वर्ष पुणे महापालिकेत प्रशासन राज आहे. लोकप्रतिनिधी शिवाय सुरू असलेला कारभार महापालिकेच्या तिजोरीवरचा भार ठरू नये ही अपेक्षा.
Amol Dharmadhikari, Lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.